चविष्ट आहे ना फोडणीचं ताक इथं आपलं तयार झालेलं आहे. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग चविष्ट फोडणीचं ताक. दही ताक तसंच जर आपण खाल्लं ना तर आपल्याला रोज दही आणि ताक खाऊन कंटाळा पण येतो ना. आणि उन्हाळ्यामध्ये कसं सारखे सारखे आपल्याला तहान पण लागते आणि काहीतरी असं तोंडाला पाणी सुटायसारखं खावंसं वाटतं. तर एकदम चविष्ट खमंग फोडणीचं ताक कसं बनवायचं करूयात रेसिपीला सुरुवात. तर इथं मी घेतलेलं आहे एक वाटी दही. हे घरी दही बनवलेलं आहे बघा मी. हे जास्त आंबट पण नाही आणि थोडंसं आंबट जरी असलं ना तरी पण ह्या फोडणीच्या ताकाला चालतं. तर हे एक वाटी दही टाकूया मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे एक वाटी दही टाकायचं. आणि एक वाटी दही घेतलं आहे ना तर आपल्याला कसं घट्ट पातळ फोडणीचं ताक पाहिजे ना असं पाणी टाकायचं. आणि पाणी टाकायताना ना आपण किती आंबट दही घेतलेलं आहे हे लक्षात ठेवायचं, थोडंसं आंबटपणा पण पाहिजे. तर एक वाटी दह्यासाठी मी इथं एक वाटी पाणी टाकलेलं आहे. आणि टाकूया एक चमचा साखर. आपल्याला हे शिजवायचं नाही ना तर काय आपल्याला हे दही फुटायचे वगैरे काही हे नाही आहे, त्यासाठी लगेच मीठ टाकायचं चवीपुरतं. बघा इथं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे मिक्सरमधून आहे ना थोडंसं फिरवून घेऊया. तर इथे आहे ना मिक्सरमधून दही फिरवून घेतलेलं आहे. मिक्सरमधून असं दही फिरवून घेतलं ना तर छान असं एक संदपणा येतो दह्याला आणि दाटसरपणा पण येतो. बघा असं किती छान मस्त हे मिळून आलेलं आहे. आता आपल्याला आहे ना याच्यामध्ये पाणी पण किती टाकायचं ते अंदाज येतो असं बारीक केल्यानं. काय करूया, हे बनवून घेतलेलं ताक आहे ना आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. थोडंसं पाणी पण टाकणार आहे मी अजून त्याच्यामध्ये. असं थोडंसं अंदाज घ्यायचा पाण्याचा किती घट्ट आहे. एकदा मिक्सरमध्ये फिरवलं ना तर आपल्याला अंदाज पण येतो. अजून अर्धी वाटी पाणी टाकलं बघा मी. मस्त असं गोड ताक दह्या तयार झालेलं आहे. आता आपण ह्या ताकाला आहे ना छान अशी खमंग फोडणी द्यायची आहे आपल्याला. आता ह्या ताकाला आहे ना मस्त चुरचुरीत फोडणी देण्यासाठी टाकूया तडका पॅनमध्ये दोन चमचे तूप. तेलाची जरी फोडणी दिली ना तरी चालतं, पण तुपाची फोडणी नाही ना फोडणीचं ताक खमंग लागतं. दोन चमचे तूप आहे ना तडका पॅनमध्ये टाकलं. तूप आपण कडकडीत गरम करून घेऊया. तूप आहे ना गॅसवरती गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची.
बघा, मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाच सात कढीपत्त्याची पानं. बघा, असं छान तूप गरम करून घ्यायचं. तेल तूप काही असलं ना असं गरम करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला सात ते आठ लसूण पाकळ्या. पण लसूण पाकळ्या ना अख्ख्या टाकायच्या, बारीक नाही करायच्या आपल्याला. लसूण पण व्यवस्थित भाजून घेऊया. थोडासा लालसर होऊन द्यायचा लसूण. त्याच्यामध्येच टाकूया कट करून घेतलेली हिरवी मिरची. दोन हिरव्या मिरच्या आहे ना कट करून घेतलेल्या आहेत. सर्व आहे ना व्यवस्थित तेल तुपामध्ये परतून घ्यायचं. बघा, मिरची, कढीपत्ता आणि सर्व लसूण हे ना करपलं नाही पण छान असं भाजले बघा तुपामध्ये. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे एक चिमूट हिंग. हिंग टाकून पण व्यवस्थित असं परतून घ्यायचं. मस्त ही खमंग फोडणी आहे ना ताकामध्ये टाकायची आहे. छान अशी खमंग फोडणी बसलेली आहे ताकाला. मिक्स करून घेऊया. छान मस्त खमंग चविष्ट फोडणीचं ताक इथं आपलं तयार झालेलं आहे. ते असंच पेलं ना तरी पण छान खमंग लागतं. भाकरीबरोबर, भातासोबत कसं पण खा, हे फोडणीतलं ताक आहे ना छान असं खमंग लागतं. तर तुम्हाला पण आहे ना असं दही ताक असंच खायचं जर कंटाळा आला असलं ना, कढी करायचा पण कंटाळा येतो आपल्याला कधीतरी, तर हे फोडणीचं ताक एकदा नक्की करून बघा. आणि हे फोडणीचं ताक बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
चिरलेली कोथिंबीर टाकूया.
बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊया. मस्त खमंग चविष्ट आहे ना फोडणीचं ताक इथं आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्ही पण आहे ना या पद्धतीने फोडणीचं ताक एकदा नक्की करून बघा. खायला तर एकदम खमंग लागतं, भातासोबत पण खाण्यासाठी खूप छान आहे. तुम्ही असंच जरी पेलत ना उन्हाचं तरी पण चालतं. आपल्याला भाजी वगैरे काय खावीशी वाटत नाही ना उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये, तर नुसतं तहान लागती आणि जीभ कोरडी पडती. तर हे ना रोज तुम्ही हे फोडणीचं ताक करून जरी खाल्लं ना तरी पण खूप छान असं पाणी तोंडाला सुटण्यासारखी रेसिपी आहे.